पोरे गेले, पोरे गेले.
हा?
नक्कीच
नाही, आता जेवण आलं.
प्रकाश पाटील यांच्याकडून देखील या कबड्डी स्पर्धेसाठी शुभेच्छा आलेल्या आहेत आहेत मुंबईहून स्पर्धा लाईव्ह त्या ठिकाणी थेट प्रक्षेपण प्रक्षेपण पाहत आहेत.
आपले फोटो नाही काढलेस कॅमेऱ्यामध्ये. हो. आमच्या
काढले असतील पोरांनी.
प्रकाश पाटील आपला देखील धन्यवाद.
तुझ्या स्वतःच आहे.
चला, पुढील होणार सामना असेल कर्णा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध मिडलँड कर्जत. सेमीफायनलचा दुसरा सामना आपल्यासाठी पहिला पुकार.
खेळताना काढलेस काय?
कर्णा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध मिडलँड कर्जत आपल्यासाठी हा
पाठव मला मग.
ऐ
दुसरा पुकार असेल, पहिला पुकार असेल. सेकंड कॉल, फर्स्ट कॉल, आपण तयारीत राहा.
आम्हाला माहिती आहे. बसल बसल असं.
चढाईसाठी वारंवार चढाया या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. जर्सी क्रमांक दहा, निश्चितच एक उंचीपुरी. यावेळेस मात्र डबल थाय होल्डचा मानस होता, परंतु निसटली गेली आहे.
ते रायडर बसले.
रसिक वर्गाचा मात्र या ठिकाणी अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते या सामन्यासाठी.
अरे मारला रे.
होम ए होम प्रत्येक घे, प्रत्येक रेड घे.
ए पाटील.
प्रत्येकाला या ठिकाणी वेगळ्या प्रकारे गायडन्स करत असतात, कानमंत्र देत असतात. चढाईसाठी पुन्हा एकदा खोलवर चढाई वारंवार या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते ओमकार वेश्वीच्या माध्यमातून. नक्कीच एक कबड्डीला साजेशी पर्सनॅलिटी तिच्याकडे आहे. अनेक या ठिकाणी तरुण वर्ग देखील आहे.
काय त्यांचं
तर त्या तरुण वर्गासाठी मी एवढंच सांगेल की व्यसन आणि फॅशनच्या नादाला लागून तुला मिळतं तरी काय? अहो व्यसन आणि फॅशनच्या नादी लागून तुम्हाला मिळतं तरी काय? अहो चुकीच्या गोष्टीकडे कधी तुमचं अडकू देऊ नका पाय. आणि रात्री अपरात्री जर तुम्हाला एखादी स्त्री दिसली, रात्री अपरात्री रस्त्यावर चालत असताना जर तुम्हाला एखादी स्त्री दिसली आणि तिला म्हणून जर तुम्हाला बघावं म्हणावं वाटलं आई आणि माय, ताई आणि माय, तर तुम्हीच आहात या देशाचे तुकोबाराय, ज्ञानोबाराय आणि अर्थातच छत्रपती शिवराय, अर्थातच छत्रपती शिवराय. निश्चितच छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये राहणारे आपण व्यक्तिमत्व आहोत. छत्रपतींच्या विचारांवर चालायला शिका. नक्कीच हे महाराष्ट्र जगाच्या पाठीवर अव्वल दर्जाचं स्थान मिळवल्याशिवाय राहणार नाही.
शिवाय सारं काही व्यर्थ आहे. प्रत्येकानं, प्रत्येक खेळाडूने नक्कीच हे शब्द नक्कीच आपल्या हृदयामध्ये कोरायला पाहिजेत की तुम्ही कितीही प्रयत्न करा, सरावाशिवाय सर्व काही व्यर्थ आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येक खेळाडूंना प्रत्येक या स्पर्धेच्या निमित्तानं आपण उतरत असता त्या ठिकाणी नक्कीच सराव, सराव आणि सराव हे यशाचं फार महत्वाचं ध्येय आहे आणि ते पूर्ण करणं आपले कर्तव्य आहे. चढचढ जातोय तो म्हणजे आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतोय किहीमचा खेळाडू आणि यातील उत्कृष्ट या ठिकाणी पकड करण्याचा प्रयत्न पण निष्फळ. दोन गडी बाद केले. गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतोय सहा. ओंकार वेश्र्वि वर्सेस किहीमच्या दरम्यान चालू असलेला हा महत्वपूर्ण पहिला सेमी फायनलचा सामना आपण या ठिकाणी पाहतोय. हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पहा या स्पर्धेचा आनंद घेताना पाहायला मिळतोय. चढचढी गेले ते ओंकार वेश्वीची चढाई बाद अकरा सहा असा गुणफलक आहे. नक्कीच रनिंग हँडेड करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी नक्कीच गुण प्राप्त झालाय तो म्हणजेच ओंकार वेश्र्वि या संघाला. अतिशय सुंदर नियोजन केलंय ते म्हणजे जाखमाता शिस्तेच्या माध्यमातून. काल पुरुष गटाची स्पर्धा, आज महिला गटाची स्पर्धा आणि त्याही पेक्षा या महिला गटाच्या स्पर्धेसाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेला जो जनसमुदाय आहे, प्रेक्षक वर्ग आहे, खरोखरच तुम्हाला ह्या कबड्डीवरचं जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. त्याबद्दल महिला वर्गाने खरोखरच या आपल्या महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र शासनानं नक्कीच महिलांचा या ठिकाणी नक्कीच एक सत्कार केलाय की आजची ही स्पर्धा, महिलांची जी स्पर्धा ही आज या ठिकाणी साकारण्यात येत आहे.
रेड लाईन किती पॉईंटने जिंकली?
बोनस गुण नक्कीच प्राप्त केलाय. तेरा सात असा गुणफलक आहे. गुणांमध्ये सहा गुणांचा फरक आहे, तरी सुद्धा या ठिकाणी किहीमचा संघ या ठिकाणी नक्कीच चांगला टक्कर देऊ शकतो हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. ओंकार वेशीची चढाई पात्र तिच्या समोर सात गुण आणि या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न. बोनस प्लस पॉईंट नक्कीच मिळेल. चौदा आठ पंधरा असा गुणफलक आहे. तर नक्कीच मागे पडणार नाहीये. टाळ्या येणं फार गरजेचं आहे. मी प्रेक्षक वर्गाला, पुरुष गटाला विनंती करतोय की आपण नक्कीच टाळ्या या ठिकाणी वाजवणं फार गरजेचं आहे. अतिशय सुंदर मॅचेस, स्पर्धा आणि सामने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजेच जाखमाता क्रीडा नगरीमध्ये. चढचढीकडे ओंकार वेशी चढाई बद्दल खरोखरच अतिशय सुंदर मगासपासून आपण पाहिलेलं आहे की त्यांचं वर्चस्व मैदानामध्ये पाहायला मिळते, ते म्हणजेच ओंकार वेशवीचं, आणि त्यातील एक गुण प्राप्त करून देतोय. सोळा नऊ असा गुणफलक लाईव्ह स्कोर कार्ड आपल्याला नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन केलंय. दोन दिवस ही स्पर्धा या ठिकाणी रंगली, त्याही पेक्षा प्रेक्षक वर्गाचा खरोखरच या ठिकाणी सन्मान केलाय तो जाखमाता क्रीडा म्हणजे शिस्ते या गावानं की त्याच्यासाठी गॅलरी उपलब्ध करून दिली आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उशिरापर्यंत या स्पर्धेचा आनंद घेताना पाहायला मिळतोय. सरसर गेली ती ओंकार वेशीची चढाई पाहतात, तिच्यासमोर चारचं क्षेत्ररक्षण आहे. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे. खरोखरच सांगतो की या स्पर्धेमध्ये ओंकार वेशवीनं आपली एक कल-, कल्पकता या ठिकाणी सिद्ध करण्याचा प्रयत्न केलाय. सोळा दहा असा गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर नियोजन आयोजन या स्पर्धेचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यासाठी जाते किहीमची चढाई पात्र, तिच्यासमोर सातचा क्षेत्ररक्षण आहे. या ठिकाणी बोनस ऑन असतोय. बोनस प्लस पॉईंट जर मिळाले तर पुन्हा एकदा या सामन्यामध्ये रंगत आणण्याचा प्रयत्न केला जाईल आणि या ठिकाणी नक्कीच केलाय. एक गुण तर नक्की मिळणार आहे तर किहीम संघाला. ही जमेची बाजू असू शकते आणि या ठिकाणी मध्यंतर होते. खरोखरच नक्कीच आपली असणारी आहे. चढ गेले आणि खोलवर चढाई करते. दहा नंबरची जर्सी प्रदान केलेली खेळाडू नक्कीच या स्पर्धेमध्ये, या सामन्यामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध करताना पाहायला मिळते. चढासाठी जाते एक नंबरचा जर्सी प्रदान केलेली किहीमची खेळाडू, तिच्यासमोर सात क्षेत्ररक्षण, बोनस ऑन आहे. बोनस ही जमेची बाजू आणि या ठिकाणी बोनस प्राप्त करून देते आपल्या संघासाठी. या ठिकाणी महिला वर्गाची स्पर्धा असली ना की सांगतो की तुम्हाला गुणफलक नक्कीच हालता पाहता मिळेल की सतरा बारा असं गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळतोय. महिला गणाच्या स्पर्धा असेल नक्की उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळत असतो, पण या ठिकाणी एक गुण प्राप्त करून देते आपल्या संघासाठी. ती म्हणजेच ओंकार वेश्वीचे खेळाडू दहा नंबरची जर्सी प्रदान केली होती. तिला प्रत्युत्तर पुन्हा एकदा एक नंबरची जर्सी प्रदान केली होती किहीमचे खेळाडू. तिला सुपर रेड करणं आवश्यक आहे, कारण या सामन्यामध्ये आपलं अस्तित्व सिद्ध करायचं असेल तर नक्की या ठिकाणी किहीमचे खेळाडू किती गुण प्राप्त करते ते पाहायचं आणि या ठिकाणी सुपर रेड होतं. तर दर्शनचा विचार आपण किती बक्षीस लावू शकता. अतिशय महत्वपूर्ण ठिकाणी या ठिकाणी तिने सुपर रेड केले, आपल्या संघाला पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये उपस्थित केले. दहा नंबरची जर्सी प्रदान केली खेळाडू या ठिकाणी पाहायला भेटते. तिच्या समोर नक्कीच पाच क्षेत्ररक्षण आहे. रनिंग हँडटेक करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी किहीम वर्सेस ओंकार वेश्वीच्या दरम्यान चालू आहे अशा सामन्यामध्ये एकाच एक अशी चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. मी विनंती करतो आशा शेखर भायदे यांना की आपण व्यासपीठाकडे उत्पन्न व्हायचंय. आशा शेखर भायदे, आपल्याला विनंती असेल या स्पर्धेच्या दरम्यान आपण या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी उपस्थित आणि या ठिकाणी सुंदर अशी चढाई, दोन गुण नक्कीच प्राप्त होणार आहेत. ते म्हणजे किहीम संघासाठी फार महत्वपूर्ण असे गुण असणार आहेत. एकोणीस सतरा असा गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळते आणि या ठिकाणी एक गुण नक्कीच बोनस प्लस पॉईंट.
हॅलो, पंचवीसावा क्रीडा महोत्सव जाखमाता क्रीडा मंडळ शिस्ते यांचा या ठिकाणी आयोजित होत आहे आणि या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व शिस्ते गावातील कार्यकारिणी, सन्माननीय अध्यक्ष गजाननजी, सन्माननीय अध्यक्ष संतोषजी कांबळे साहेब आणि महिला अध्यक्ष सन्माननीय सर्व त्यांची कार्यकारिणी आणि बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले महिला मंडळाच्या सर्व कार्यकारिणी आणि महिला वर्ग यांचं सर्वप्रथम मी सर्व सर्वांचं स्वागत करतो.
तर या स्पर्धेमध्ये अलंकार मंडळी यांना विनंती करते की आपण पुढचं समालोचन करायचंय. अतिशय
पुन्हा एकदा धनु आपल्याला पाहायला मिळते या सामन्यामध्ये एक वेगळ्या प्रकारे सूरज ज्या खेळाडूने आता मात्र सुपर टॅकलची नामी संधी असेल अर्थातच ओंकार वेश्वी या संघाला, परंतु प्रयत्न तर झाला निश्चितच वाघाच्या जबड्यात घालून हात मोजीन तयाचे दात, हीच खरी राजमाता जिजाऊंची औलाद. बघा या ठिकाणी राजमाता जिजाऊंची आली की
अलंकार नक्कीच तुम्ही म्हणता की जिजाऊच्या बेटी जिजाऊच्या मुली या ठिकाणी खेळताना पाहायला जात होती की या मुलींना खरोखर एक चांगलं व्यासपीठ निर्माण करून दिलं ते म्हणजे जाखमोठा क्रीडा म्हणजे शिस्ते या संघानं, या मंडळानं. आणि खोलवर अशी चढाई किहीमच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी एक शर्तीचं लढत करताना पाहायला मिळते ते किहीमचे खेळाडू ओंकार वेशीवर नक्कीच मध्यंतरानंतर या ठिकाणी दबाव टाकण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून पाहायला मिळतोय आणि दोन गुण नक्कीच मिळणार आहे. स्कोर झालाय एकवीस तेवीस. अलंकार
आता मात्र या दहा नंबरच्या खेळाडूवर संपूर्ण दारोमदार असेल.
खरंच सांगतो की आजची ही महिलांची स्पर्धा आहे, मुलींची स्पर्धा आहे आणि त्यांना दाद देण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी श्रीवर्धनच्या तालुक्यातील मोठ्या रस्ते संख्येनं या ठिकाणी प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित राहिला आहे. सर्वसाधारण किहीमची चढाई पाहतोय, तिच्यासोबत दोनचा क्षेत्ररक्षण आहे. चौका टेकल ऑन या ठिकाणी ओंकार वेशीसाठी असणार आहे. खोलवर अशी चढाई आहे. शेवटची पाच मिनिटं घोषित केली पंचांनी
यावेळेस खोलवर चढाईचा मानस खेळाडूच्या माध्यमातून एक गुणाची मात्र निश्चितच कमाई केलेली आहे.
आणि या ठिकाणी एक गुण नक्कीच सन्माननीय गोविंदजी भायदे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. चढाई जाते ती म्हणजे एक नंबरची जर्सी प्रदान केलेले खेळाडू पुन्हा एकदा या सामन्यामध्ये ट्विस्ट आणण्याचा प्रयत्न तिच्या माध्यमातून केला जातोय आणि या ठिकाणी
मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. What a comeback, what a comeback from Bhilleshwar Kihim. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. जबरदस्त खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच इतकंच मला असं वाटतंय की संपत नाही युद्ध तोपर्यंत चमचमत जावी पात्याची धार, संपत नाही युद्ध तोपर्यंत चमचमत जावी पात्याची धार, राहील नशीबही गाफील जेव्हा तेव्हाच साधावा विजयवार, तेव्हाच साधावा विजयवार. आता मात्र विजयवार कोणता संघ साधे पाहणं मात्र रोमांचक ठरेल. जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे. तीन फोडत.
उडव उडव, उचल. ए बाहेर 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 ये. बाहेर बाहेर आहे. ए बाहेर बाहेर आहे बाहेर आहे. आई जर
अतिशय रोमांचक सामना या ठिकाणी रंगला जातोय. तो म्हणजे ओंकार वेश्र्वि वर्सेस किहीमच्या दरम्यान आणि त्यामध्ये नक्कीच एक एक गुण टाकून या ठिकाणी संघर्ष करताना पाहायला मिळतो. तो म्हणजे दोन्ही संघाचे खेळाडू बोनस गुण प्राप्त केलाय या ठिकाणी ओंकार वेश्र्वीसाठी. तीस एकोणतीस असा गुण या ठिकाणी पाहायला मिळतोय. नक्कीच दबाव वाढला तो पंचांवर. या मॅचचा खरोखरच फार महत्वाची या ठिकाणी दोन गुण प्राप्त करून दिले आपल्या संघाला महत्वपूर्ण दोन गुण आणि एकतीस एकतीस. खरोखर खरोखर झटका ठेवलाय प्रेक्षक वर्ग खरोखर या ठिकाणी मना मनात आनंद घेताना पाहायला मिळतोय. तो म्हणजेच ओंकार वेश्र्वि वर्सेस टीमच्या दरम्यान चालू असलेल्या सामन्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. चढाचढी केली ती ओंकार वेश्र्वीने आधारस्तंभ म्हणून पाहायला जातोय. खोलवर चढा तिच्या पाहायला पल्लेदार चढाई पाहायला मिळतो आणि या ठिकाणी
हा शाबास अनुप! हा शाबास.
जर्सी क्रमांक एक धनुचा मात्र मैदानावर जय जयकार केला जातो.
चंद्रकांत
एक जबरदस्त खेळाडू.
दोनशे.
अहो काय म्हणावं या खेळीला. धनुसाठी सुनी सुनीता चंद्रकांत साळुंके यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचा कॅश प्राईज आलेला आहे. रसिक वर्धक फक्त टाळ्यांचाच आवाज येऊ द्या.
ए शाबास.
पाय पाय रेड होईल आता, पाय पाय रेड होईल. मेन सुपर टॅकल होता.
खरोखरच सांगतोय की या स्पर्धेचा आनंद आपण नक्कीच घेतोय. क्रीडा मंडळाची ही स्पर्धा पंचवीसवा वर्धापन दिन या ठिकाणी नक्कीच साकार करताना पाहायला मिळते. रौप्य महोत्सव कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आनंद घेताना पाहायला मिळते आणि या ठिकाणी खरं सांगतो, सुपर टॅकलने काय गणित बदललंय ते या ठिकाणी पाहायला मिळते की आपण लालच बुरी बला आहे ती या ठिकाणी पाहायला मिळाली आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला एक गुण गमावलाय, एक गुण मिळणार होता, दोन गुण दान केले आपण किहीम संघासाठी, ओंकार वेशीसाठी. तर त्यामुळे पुन्हा एकदा रंगत काय होते ते बघा. आणि सामना संपलाय, एक गुणाने विजय ठरलाय तो म्हणजे ओंकार वेश्वी संघ. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. खरोखर सांगतो, लालच बुरी बला आहे.